नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं haunted place in Maharashtra Pune series part two मध्ये. तर आता आपण माझ्या मागे बघू शकता, एक हॉन्टेड बंगला आहे. असं म्हटलं जातं की हा आकुर्डीमधील बंगला खूप हॉन्टेड आहे आणि ह्या बंगल्यावरच्या stories लहानपणापासून माझ्या पण कानावरती येत आहेत. आता इथे तुम्हाला वरती बादल्या दिसत असतील. असं म्हटलं जातं की ह्या बादल्या अमावस्येच्या दिवशी रात्री हवेत लटकतात आणि कधी कधी तर रक्त वगैरे पण दिसतं. आणि या बाल्कनीमध्ये या एका महिलेची आत्मा पण भटकते आणि ती रात्रीची किंचाळते. आणि तुम्ही हा जो रोड बघू शकता, ह्या रोडवरनं अशी पण मिथ आहे की तुम्ही जर अमावस्येला किंवा पौर्णिमेला अशा कोणत्याही एका दिवशी जात असाल तर तुमची गाडी मध्येच बंद पडते, मध्येच म्हणजे इथंच एवढी गाडी गाडी बंद. आता काय आहे काय माहिती. इथंच माझा एक जवळ एक मित्र राहतो, त्याला जेव्हा मी विचारलं की अरे हा भाई, हा बंगला खरंच हॉन्टेड आहे का, तर तो मला म्हटला की नाही, अरे हा बंगला हॉन्टेड नाही, याचा जो ओनर आहे तो इंडियाच्या बाहेर असतो आणि हा बंगला खूप वर्षांपासून तसाच पडून आहे, त्याच्यामुळे लोक याला म्हणतात की हा हॉन्टेड बंगला आणि हॉन्टेड बंगला आहे. आता तुम्हाला मी आणखीन एक गोष्ट दाखवतो. आता इथे आतमध्ये तुम्हाला नीट जर इथे आतमध्ये टॉवेल दिसत असेल तुम्हाला, प्लस तिथे एक शूज पण आहे आणि इथे तुम्हाला आहे ना या पायरीच्या इकडे टायरचे निशाण पण दिसत असतील. मी हे का म्हणतोय, कारण जेव्हा मी दोन तीन दिवसाआधी हा बंगला शूट करण्यासाठी इकडे आलो तेव्हा इथे ऑलरेडी आतमध्ये एक कार होती, घरातले लाईट्स पण चालू होते. जर मग हा विला एवढा हॉन्टेड आहे तर मग इथं कोणी कसं राहू शकतं? जर या बंगल्याचे ओनर हा व्हिडिओ पाहत असतील तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये व या व्हिडिओच्या एंडला आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करण्यासाठी इन्फो दिलेला आहे, तर तुम्ही आमच्यासोबत नक्की कॉन्टॅक्ट करा. कारण या बंगल्याबद्दल पसरलेले जे मिथ आहेत आणि काय खरं आणि काय खोटं ते सर्वस्व तुम्हाला माहिती आहे. तर तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट केल्यानंतर आपल्याला लोकांपर्यंत खरी इन्फॉर्मेशन काय आहे ती सांगता येईल. ह्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. इथे दिलेल्या इंस्टाग्राम हँडल आणि खाली दिलेल्या ईमेल I डीवरती तुम्ही आम्हाला तुमच्या घराशेजारील हॉन्टेड प्लेस कोणतं, कोणती अशी हॉन्टेड प्रॉपर्टी असेल किंवा तुमच्यासोबत झालेले पॅरानॉर्मल गोष्टी हे तुम्ही आम्हाला त्यावरती सांगू शकता. मी तुम्हाला भेटतो पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत राम राम.